आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्रात आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. यामुळं सर्वच विधानसभा मतदारसंघात त्या संदर्भातल्या हालचालींना आता वेग आलेला आहे. आपण काही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. आज आपण इचलकरंजी विधानसभा मतदारसंघासंदर्भात काही प्रमाणात चर्चा करूया, कारण हा मतदारसंघ केवळ कोल्हापूर जिल्हाच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात अतिशय लक्षवेधी मतदारसंघ आहे. यामुळे या मतदारसंघासंदर्भात जेव्हा आपण चर्चा करू तेव्हा येथे नेमकं कोण कोण इच्छुक आहे याची भली मोठी यादी सध्या तयार आहे. कारण या मतदारसंघात प्रकाश आवाडे आणि राहुल आवाडे या दोघांपैकी एक निश्चित कोणतरी उमेदवार असतील. याशिवाय सुरेश हाळवणकर, मदन कारंडे, विठ्ठल चोपडे, संजय तेलनाडे, सागर चाळके, रवींद्र माने, संजय कांबळे, शशांक बावचकर, राहुल खंजिरे, सुरेश पाटील, दत्ता माने, भरमा कांबळे, सदा मलाबादे, मुरलीधर जाधव अशा अनेकांनी तयारी सुरू केलेली आहे. त्यामुळे इच्छुकांची संख्या या मतदारसंघात अतिशय मोठी आहे. तरी खरी लढत आहे ती महायुती विरोधात महाविकास आघाडी या दोघातच. इथं माकप भाकप गेले अनेक वर्षे हा पक्ष लढतो, पण के एल मलाबादे वगळता इतर कधी कोणाला फारशी संधी मिळालेली नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची काही प्रमाणात इथं ताकद आहे, त्यांनाही फारसं कधी संधी मिळालेली नाही. या पार्श्वभूमीवर ही जी लढत आहे ती महायुती विरोधात महाविकास आघाडी या दोन गटातच होण्याची शक्यता आहे. आता या महायुतीचे उमेदवार कोण किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार उमेदवार कोण आणि महायुतीमध्ये ही जागा भाजपला मिळणार, राष्ट्रवादीला मिळणार की शिवसेनेला, हा जसा प्रश्न आहे तसाच महाविकास आघाडीमध्येही तोच प्रश्न आहे. ही जागा काँग्रेसला मिळणार, राष्ट्रवादी शरद पवारला गटा गटाला मिळणार की शिवसेना उद्धव ठाकरे गटाला, याचा निर्णय झालेला नाही. त्यामुळे जसा महायुतीचा निर्णय नाही तसा महाविकास आघाडीचाही निर्णय कोणताच झालेला नाही.
आता आपण थोडंसं महायुतीबाबत चर्चा करूया. महायुतीचे उमेदवार म्हणून प्रकाश आवाडे किंवा राहुल आवाडे या दोघांच्या नावाची चर्चा आहे, पण गेले पाच वर्षे त्यांना भाजपनं प्रवेश दिलेला नाही. ते भाजपचे सहयोगी सदस्य आहेत, पण त्यांना पक्षात प्रवेश दिलेला नाही. त्याचं कारण आहे सुरेश हाळवणकर. हाळवणकरांनी त्यांना गेल्या पाच वर्षापासून विरोध केल्यामुळं आवाडे हे अजूनही भाजपच्या काटावर आहेत. त्यामुळे आता त्यांना उमेदवारी मिळणार का हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ज्या पद्धतीने त्यांच्या प्रवेशाला विरोध झाला तसा त्यांच्या उमेदवाराला उमेदवारीला निश्चितपणे विरोध होण्याची शक्यता आहे. यामुळं प्रकाश आवाडे यांनी यापूर्वीच असं जाहीर केले की मी कोणाच्या दारात तिकीट मागायला जाणार नाही, माझी ताराराणी आघाडी सज्ज आहे लढायला. यामुळं ते तिकीट मागायला भाजपच्या दारात जाणार का, भाजप त्यांना तिकीट देणार का, की ते ताराराणी आघाडीचे उमेदवार असतील, हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. याशिवाय मध्यंतरी लोकसभा निवडणुकीत त्यांनी बंडखोरीचा इशारा दिला होता, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची समजूत काढली तेव्हा त्यांना काहीतरी शब्द दिलेला आहे. तो शब्द कदाचित शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारीचा असू शकतो. त्यामुळे भाजपनं जर ही जागा सोडली, आवाडेंना तिकिटासाठी विरोध केला तर शिंदे गटाला ही जागा सोडून प्रकाश आवाडे त्या गटाच्या वतीनं मैदानात उतरू शकतात. समजा सुरेश हाळवणकर यांना राज्यपाल नियुक्त जे काय बारा आमदार नियुक्त करायचे आहेत त्यामध्ये संधी मिळाली तर त्यांचा विरोध थोडासा कमी होईल आणि आवाडेंना भाजपचं तिकीट मिळेल. पण अजूनही ते जर तरचा प्रश्न आहे. त्यामुळं जोपर्यंत सुरेश हाळवणकरांचं समाधान होत नाही तोपर्यंत आवाड्यांचा मार्ग मोकळा होणार नाही हे नक्की आहे. यामुळं आवाडेंनी आता शिंदे गटाच्या उमेदवारी संदर्भात काही प्रमाणात तयारी सुरू केलेली आहे. ती मिळाली नाही तर त्यांचा ताराराणी आघाडी पक्ष तयारच आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शिंदे गटाचेही आता काही जण इच्छुक आहेत. त्यामध्ये जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांचं नाव प्रामुख्याने घ्यावं लागेल. दुसरे आहेत मुरलीधर जाधव. लोकसभा निवडणुकीत खासदार धन धैर्यशील माने यांच्याबाबत नाराजी असताना सुद्धा या मतदारसंघात चाळीस हजारापेक्षा अधिक लीड महायुतीला मिळालेला आहे. यामुळं असं वाटतंय की येथे महायुतीचा जो कोण उमेदवार असेल त्याला चांगली संधी मिळेल, कारण या मतदारसंघात हिंदुत्वाचं वारं जास्त आहे. यामुळे प्रत्येकाचा आग्रह असेल ते महायुतीचं तिकीट मिळवण्यासाठी. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विठ्ठल चोपडे ही या मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये तिन्ही पक्षाचे नेते इच्छुक आहेत. चौथा पक्ष आहे ताराराणी आघाडी, त्याची आवाडे इच्छुक आहेत. त्यामुळे या महायुतीच्या वतीनं कोणाला उमेदवारी मिळणार हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आता आपण विचार करूया महाविकास आघाडीचा.
ही जागा अनेक वर्षे काँग्रेसकडे आहे. प्रकाश आवाडे काँग्रेसच्या वतीनं लढत होते, त्यामुळे त्यांना प्रत्येक वेळी संधी मिळ मिळाली. पण गेल्या वेळी अचानक त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि अपक्ष म्हणून लढले. यावेळी राहुल खंजिरे यांनी ही निवडणूक लढवली, पण त्यांना जी काय मतं मिळाली ती अतिशय कमी मिळाल्यामुळं यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटानं दावा केला आहे की तो मतदारसंघ आम्हाला द्यावा. मदन कारंडे त्यासाठी इच्छुक आहेत. त्यांचा असा दावा आहे की अठरा ते एकोणीस माजी नगरसेवक गेल्या विधा सभागृहातले माझ्या सोबत आहेत, त्यामुळं ही उमेदवारी राष्ट्रवादीच्या वतीनं मला मिळाली तर मी निश्चितपणे यामध्ये आघाडी घेऊ शकतो. याशिवाय काँग्रेसचे तीन नावं यामध्ये इच्छुक आहेत. त्यामध्ये शशांक बावचकर आहेत, संजय कांबळे जे आता विद्यमान अध्यक्ष आहेत आणि राहुल खंजिरे जे मागच्या वेळी लढले होते. या तिघांची नावं आता उमेदवारीसाठी प्रदेश काँग्रेसकडे पाठवण्यात आलेली आहेत. पण राष्ट्रवादीचा दावा आणि काँग्रेसला मिळालेल्या गेल्या निवडणुकीतील मतदान याचा विचार करता ही जागा काँग्रेसला मिळण्याची शक्यता तशी फार कमी वाटते. तिसरा गट आहे शिवसेना उद्धव ठाकरे गट. येथे मात्र या गटाची फारशी ताकद दिसत नाही, त्यामुळं फार आग्रह हा गट करेल असं वाटत नाही. माजी आमदार राजीव आवळे आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सोबत आहेत, त्यामुळे त्यांचीही ताकद काही प्रमाणात मदन कारंडे यांच्या सोबत राहण्याची शक्यता आहे. यामुळं जसं महायुतीची ताकद आहे तसं महाविकास आघाडीची काही प्रमाणात ताकद या मतदारसंघात आहे, म्हणून ही लढत निश्चितपणे चुरशीची होणार आहे. इंडिया आघाडीत जे अनेक पक्ष आहेत त्यामध्ये माकप भाकप हे देखील आहेत. त्यामुळे दत्ता माने असू दे, भरमा कांबळे असू दे, सदा मलाबादे असू दे, हे सगळे ऐनवेळी इंडिया आघाडीच्या सोबत राहतील असं एकूण चित्र आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आता तिसऱ्या आघाडीसाठी प्रयत्न सुरू केलेत. तसं झालं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उमेदवार या मतदारसंघात असू शकतो. नेमका उमेदवार कोण या संदर्भात अजूनही चर्चा फारशी नाही, पण या तसं जा तिसरी आघाडी झाली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना या जागेवर दावा करू शकते. आणखीन एक मोठा दावेदार या मतदारसंघात आहे, तो म्हणजे मँचेस्टर आघाडी. इचलकरंजीच्या स्थानिक राजकारणात तीन चार नेत्यांनी मिळून एक मँचेस्टर आघाडी स्थापन केलेली आहे. त्या मँचेस्टर आघाडीच्या वतीनं संजय तेलनाडे आणि सागर चाळके या दोघांची नावं आता पुढे आहेत. संजय तेलनाडे सध्या कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार आहेत, पण त्यांचा एकूण इचलकरंजीतला जो काय दबदबा आहे तो जास्त आहे. त्यांना उमेदवारी मिळाली नाही तर सागर चाळके हे लढण्यासाठी तयार आहेत. या पार्श्वभूमीवर इच्छुकांची एकूण जी संख्या आहे ती भरपूर आहे.
लोकसभा निवडणुकीत यश मिळाल्यामुळं धैर्यशील माने यांची जबाबदारी आता वाढलेली आहे की काही करून या मतदारसंघात महायुतीचा उमेदवार निवडून यावा, यासाठी त्यांचे प्रयत्न निश्चितपणे राहतील. या मतदारसंघात गेले दहा वर्षे पाणी प्रश्न अतिशय महत्त्वाचा ठरत आहे. गेल्या निवडणुकीत केवळ पाणी प्रश्नामुळं राजू शेट्टी यांना मोठा दणका बसला. त्यानंतरही तीच अवस्था आणखी काही नेत्यांच्या संदर्भात झाली. आता पुन्हा सुळकूड पाणी योजना नेमकं कोणाचा घात करणार, कोणाला त्रासदायक ठरणार हे येत्या निवडणुकीत ठरण्याची शक्यता आहे. या याशिवाय वस्त्रोद्योग धोरणासंदर्भातही काही नाराजी मोठ्या प्रमाणात आहे, त्याचाही फटका कोणाला तरी बसण्याची चिन्ह आहेत. प्रकाश आवाडे यांचा संपर्क चांगला आहे, निधी भरपूर आणलेला आहे, कामही त्यांनी भरपूर केले आहे, त्यामुळं त्यांना उमेदवारी द्यावी असं काही महायुतीच्या वतीच्या महायुतीच्या वतीनं बोललं जातं, पण भाजपचा त्यांना विरोध आहे. हाळवणकरांच्या माध्यमातून अनेक भाजपचे नेते त्यांना विरोध करतायत, त्यामुळं हा विरोध विधानसभा निवडणुकीत कितपर्यंत टोकाला जाईल यावरच त्यांची उमेदवारी ही ठरणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर इचलकरंजी मतदारसंघात एक मोठी चुरस निर्माण होणार आहे. प्रकाश आवाडे किंवा राहुल आवाडे यांच्यापैकी एक जण निश्चितपणे मैदानात असतील, कारण लोकसभा निवडणुकीत प्रकाश आवाडेंनी बंडखोरीचा इशारा दिला, पण नंतर हा इशारा मागे घेतल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीला ते राहु राहुल आवाडेंचं नाव पुढे करण्याची शक्यता आहे. यामुळे नक्की राहुल आवाडे या मैदानात उतरतील का, ते उतरले तर ते कोणत्या पक्षातर्फे उतरतील आणि त्यांच्या विरोधात तगडा उमेदवार कोण असेल, या सर्व गणितात ही आगामी विधानसभा इचलकरंजीची गाजणार आहे. आतापर्यंत आवाडे यांचा दोन वेळा पराभव झालेला आहे, म्हणजे खरं तर तीन वेळा झाला, एकदा केएल मलाबदे यांच्याकडून आणि नंतर सुरेश हाळवणकर यांच्याकडून दोन वेळा. पण एकूण आवाडे घराण्याचा दबदबा इचलकरंजी मतदारसंघावर अनेक वर्षापासून आहे. अगदी कल्लाप्पाण्णा आवाडेपासून ते प्रकाश आवाडे यांच्यापर्यंत हा दबदबा आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा हा दबदबा कायम राहणार का, हाही अतिशय महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर या मँचेस्टर नगरीमध्ये विधानसभा निवडणुकीत नेमकं काय होणार याची उत्सुकता नक्की आपल्या सर्वांना आहे. येत्या काही दिवसानंतर या राजकीय हालचालींना आणखी वेग येईल, त्यामुळं आणखी चित्र स्पष्ट होईल. त्यामुळे आपण वेळोवेळी या मतदारसंघाच्या अपडेटबाबत चर्चा करूया. तोपर्यंत धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका.